आपण. तर चला मंडळी, आपला नैवेद्य रेडी झालेला आहे. चला, नमस्कार मंडळी, माझं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या Roshani Veta या ब्लॉगमध्ये. तर चला मंडळी, आज आहे वसुबारस आणि आजची आपण पूजा कशी करणार आहोत या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. तुम्हाला सगळ्यांना वासुबारसच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर चला आजचा ब्लॉग कंटिन्यू राहा आणि आज आपण वासुबारसची पूजा कशी करते मी हे तुम्हाला माझ्या या ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. तर चला तुम्हाला दाखवते मी आता काय काय पूजेचं सामान घेतलेलं आहे आणि नैवेद्य पण बनवणार आहे, हे पण तुम्हाला मी दाखवणार आहे. तर चला, तर असं माझा हा पूजेचं सामान आहे. आपल्या आज आज गाईची आणि वासरूची पूजा मेन करायची आपल्याला. तर चला आपण करूया. आणि इथं आमचा कुंजा पण बसलेला आहे बघा. तर चला आता आपण कसा पूजा करताय तुम्ही बघा, कसा मांडते हे पण तुम्हाला मी दाखवते. चला तर चला मंडळी, आपल्याला ते इथं मांडायचं आहे. तर आपण पहिला कणा भरून घेऊया. चला तर आता मी बघा कसा कणा भरते. आमच्याकडे असा कणा भरतात बघा, असा कणा भरतात पाट्याच्या खाली, असा कणा भरायचा. हे बघा,
श्मी श्मी ओम यामाती मश्मी मती मश्मी मती मश्मी
असा रांगोळीचा कणा भरतात पहिला आमच्या इथं कुठला पण कार्यक्रम असल्यावर.
महादेव शंभू महादेव शंभू
गप रे बाबू. हे बघा आमचा कुंजा असा कणा भरतात. त्याच्यानंतर आहे ना त्याच्यावर असा हळदी कुंकू टाकतात. हे बघा, असा हळदी कुंकू टाकायचा, असा हळदी कुंकू टाकायचा.
मुखमत
हे बघा
देवी ना देवी ना ता कुकुना हा कुना
असा. तर मंडळी असा कणा भरायचा. नंतर आपण आहे ना याच्यावर असा पाट ठेवायचा आहे आपल्याला.
नाही नाही
तर असा आपण बघा, आणि त्याच्यावर लाल कपडा ठेवायचा आपल्याला. तर आपल्याला आता आहे ना थोडासा असे तांदूळ टाकायचे इथे, हे बघा, आणि हळदी कुंकू टाकायचं आहे. आता आपण खाली काना भरलेला आहे ना, असा हे करायचं आहे. तर चला आता तुम तर आता मंडळी असं ताट ठेवलेलं आहे मी, त्याच्यावर आता आपण असे डेकोरेट करूया. हे बघा, आणि आता आपण पहिला समई ठेवूया इथे. हे बघा, इथं समई ठेवलेली आहे. समईची पण पूजा करायची आपल्याला. इथं फूल द्यायचं आहे समईला, समईला फूल ठेवायचं आहे. आणि आपल्या इथं गाई आणि वासरूचा, हे बघा. तर चला आता पुढे काय करते हे तुम्हाला मी दाखवते. चला दिवा लावून घेऊया पहिला, मग पूजेला सुरुवात करूया ठेवायला. चला सुरुवात पहिला दिवा लावूया आपण. इथं आता एक दिवा आहे तो लावूया. खायचं पान, त्याच्यावर आपल्याला सुपारी मांडायची आहे. पैसे ठेवायचे आहेत एक रुपये. गणपती बाप्पा, कुंकू लावायचं आहे. हे बघा, हळद कुंकू लावून पूजा करायची आहे. चला
मी बाबू मी बाबू यो
बघा काय आता रांगोळी काढूया मंडळी. बघा आपला झाला आता पूजा.
मी म्हणजे म्हणजे मी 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 जवळ ये, जवळ ये.
तर चला मंडळी, आपली आता पूजा झालेली आहे. वासुबारसच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि मी बघितली माझ्या पद्धतीने कशी पूजा केलेली आहे, सगळं तुम्ही बघितलं असेल ब्लॉगमध्ये. तर आता आपण आहे ना आरती करूया अशी छोटीशीच. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर औक्षंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फलाची.
जय देव महाराज.
जय देवी जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, त्रिनेत्रे मानसा गणपती जय देव. चला आपली आता पूजा झालेली आहे. आता थोडासा देवाला काहीतरी नैवेद्य दाखवते. आज वा दीपावलीचा पहिला दिवस आहे, तर चला आपण काहीतरी गोडासा थोडासा नैवेद्य करूया. चला तर इथं छोटीशी रांगोळी काढलेली आहे मंडळी, बघा मस्तपैकी. मला येत नाही जास्त काढता. हा बघा कुंज अजून कपडे नाही घालत. चला हा बघा सगळीकडे फुलं टाकते. चला आता आपली पूजा झालेली आहे, आपण नैवेद्य बनवते. चला तर चला मंडळी, आपली पूजा झालेली आहे बघा वासुबारसची मस्त अशी. आणि आता कुंज पाया पडते बघा. तुम्हाला सर्वांना आता दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि दिवाळीचा पहिला दिवस आज बाजू वासुबारस. तर चला आता नैवेद्य बनवते मी काहीतरी. चला ब्लॉग कंटिन्यू राहा आणि बघा. चला तर चला आपण देवीला आपल्या आता आहे ना आज वासुबारस आहे ना, आपण पूजा झालेली आहे, तर आपण ही बारीक शेव आहे ना ही शेव करूया मस्तपैकी नैवेद्य देवाला. चला तर चला मंडळी, ही शेव आहे ना दुधाची शेव आहे आणि ती भाजलेली शेव वेगळी असते, ही दुधाची शेव वेगळी आहे. तर आता आपण यातला मस्त सुकी शेव अशी गोड बनवूया साखरेमध्ये. चला तर चला मंडळी, आता आपण आहे ना नैवेद्य बनवला होता, घी बनव टाकूया. नैवेद्य बनवता मस्तपैकी. चला आता आपण घी टाकलेली, आता शेव टाकूया सुकी, म्हणजे करायची आपल्याला देवाला नैवेद्य. परताचे तुपामध्ये छान. गॅस फ्लेम बारीक करायची आपल्याला, जास्त फास्ट नाही करायची. ही मंडळी दुधाची आहे आपल्याला, तुम्ही ती लाल दुसरी बघताना ती भाजलेली असते, ही पण भाजलेलीच आहे पण वेगळ्या पद्धतीची आहे. जरा वेगळा काहीतरी देवाला नैवेद्य बरं दाखवेल ना मी बरं. हे बघा अशी तुपामध्ये चांगली भाजून घ्यायची आहे. ही दुधाची शेव आहे ना म्हणून व्हाईट दिसते. तर आता आपल्याला आहे ना एक काजू बदाम मनुका हे टाकायचं आहे. आपली सिंपल अशी रेसिपी आहे मंडळी. हे बघा चांगले खरपूस भाजून घ्यायचे. हे बघा, आवाज येतोय ना तुम्हाला छान. चला, जास्त पाणी नाही टाकायचं. बघा मी किती पाणी घेतले, थोडासाच. जास्त पाणी घेतलं ना तर ते आहे ना पातळ होणार. कधी पण शेव बनवताय ना ना कमी पाणी शितळा मारायचा असतो थोडासा. हे बघा, असा गोड नैवेद्य देवाला. आता थोडीशी आपल्याला वेलची पूड टाकायची आहे. इथे वेलची पूड केलेली आहे मी. हे बघा, वेलची पूड टाकली, दुधाची शेव. आणि आता आपल्याला याच्यामध्ये साखर टाकायची आहे. हे बघा, तुमच्यावर आहे किती गोड खायचं ते. चला, झाली आपली शेव. आता थोडीशी ड्राय होऊ द्या. मस्त गाईला आपली दुधाची मिल्कची शेवई. तर अशा प्रकारे बघा गाईचे आज वसुबारस आहे ना, आज गाईच्या पदार्थासारखाच आज नैवेद्य बनवलेला आहे मी. बघा छान झालेला आहे. चला आता नैवेद्य काढूया आपण, देवाला दाखवू. चला झाले छानपैकी. बघा त्याच्यात पाणीच टाकायचं आहे, दूध वगैरे नाही टाकायचं. ॲक्च्युली मिल्कचीच आहे ही. चला आपला नैवेद्य रेडी झालेला आहे, सोप्पा एकदम, तुम्ही पण करा नक्कीच. तर चला मंडळी, आपला नैवेद्य रेडी झालेला आहे. चला चला या, असं आपला नैवेद्य आहे. हे बघा, चला पाणी आता हे करते मी. तर आपला नैवेद्य देवाला बघा बनवलेला आहे. चला आधी आपण चला मंडळी, आता तुम्हाला मस्त मी पूजा दाखवली मी कशी केली. आणि आहे ना आता आपण आहे ना उद्या धनतेरसची पूजा करू. चला आता नंतरला तुम्हाला मी व्हिडिओ कंटिन्यू करणार परत. चला आता हे आलेले आहेत आणि आता पाया पडतात हे. कुंजा बघा, पड पाया पड.
पाय पड बेटा. पडतं बघ पाय माझं पोरगं.
कुंजा पाया पडते बघा आमचा. चला चला पायरला आता. हा बघा बाबा आलेले आहे आता पाया पडायला. हे बघा, हे बघा बाबा पाया पडते आता. दात वाजत आहे तर बाबा पाया पडायला ते बघा. हा गाईची आणि वासराची पूजा आज. आज दिवाळीचा पहिला दिवस आहे ना. हा बघा बाबा पाया पडला. आई आली आता पाया पडायला. बाबा येऊन गेला. गाईचा आणि वासरूचा दिवस आहे आज. हम्म वासुबारस उपास आहे ना तुमचा एकादशी.
हम्म.
वासुबारस बोलताना आज.
बारस बारस नाही एकादशी. हॉस्पिटल बारस. उदबत्त्या बाई आणि काय पेटलं काय रे?
हम्म चला रात्रीचे वाजले आता दहा. कुंजाने पूजा केली बघा आता पुन्हा एकदा. हे बघा काय मामाची वाट बघ.
मामा मामा मामा.
तर चला असा आज आपला ब्लॉग होता. दिवाळीची सुरुवात आपली आजपासून झालेली आहे वासुबारसपासून. तर चला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. आपली पूजा आणि नैवेद्य मस्त दुधाची मिल्कची शेव बनवलेली देवाला नैवेद्य. चला भेटूया. आवडलं तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया असंच नवीन नवीन व्हिडिओला. बाय.